हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर दिव्यामध्ये फूल हे का बनते, कोणाच्या दिव्यामध्ये फूल बनते आणि त्याचे काय संकेत आहेत हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आपण जेव्हा देवघरात आपण पूजा करत असतो तर काहींच्या दिव्या प्रत्येक जणांच्या घरामध्ये जो आपण दिवा वगैरे दिवा लावतो त्या सर्वांच्या घरामध्ये दिव्यामध्ये फूल येतं असे नाही. तर काहीच लोकांच्या घरामध्ये जे खरंच मनोभावे भक्ती श्रद्धा भक्तीने जेव्हा ते पूजा पूजा अर्चना करतात तेव्हा त्यांच्या घरामध्ये जे फूल तयार होते, त्यांच्या दिव्यामध्ये जे फूल तयार होत असते तर त्याचे काहीतरी संकेत असतात. जे आपण मंत्र उच्चारण जे आपण करत असतो, जप, त्याचे लाखो हजारो वेळा जेव्हा मंत्र उच्चारण होते तेव्हा ती जे भक्तिभावाने आपण जप केलेला असतो, मंत्र उच्चारण केलेलं असतं, देवाला मनोभा मनोभावे आपण पूजा करून देवाला आठव आठवण करून सेवा श्रद्धा भक्तिभाव करून आपण जेव्हा देवाची आठवण करतो मनाने आतमधून एकदम आपण जेव्हा श्रद्धेने त्यांना आपण पुकारत असतो तेव्हा आपली जी केलेली पूजा असते, जी भक्ती असते तीही देवापर्यंत जेव्हा पोहोचते तेव्हा हे दिव्यामध्ये फूल, त्रिशूळ, डमरू, जास्वंदीचं फूल, गुलाबाचं फूल, चंद्रकोर हे अशा प्रकारे हे तयार होत असतात. तर काही वेळा आपल्याला विष्णूची जी पाठीमागे जे नाग असतात आणि पुढे जे विष्णू बसलेले असतात तीही आकृती आपल्याला दिसण्यात येते, स्वामींची आकृती दिसण्यात येते, त्यांच्या पादुका दिसतात. हे असे वेगवेगळे जे आकार आहेत ते आपल्याला आकार दिसत असतात. तर ही जी आपण केलेली पूजा असती, अर्चना असती, ही आपल्या स्वामींकडे आपल्या देवांपर्यंत ही पोहोचलेली असते. त्याचे संकेत असतात की आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह काहीतरी होणार आहे, मंगलमय कोणत्या तरी घटना अशा पुढे जाऊन घडणार आहेत, त्याच्या ह्या त्याचे हे संकेत आपल्याला स्वामींनी दिलेले आहेत. तर तुम्ही असे घाबरू नका की दिव्यामध्ये फूल बनतं किंवा फूल बनल्यानंतर काय होतं. तर हा खूप पॉझिटिव्ह रिझल्ट आहे की तुमच्या आयुष्यामध्ये खूप अशा सकारात्मक गोष्टी घडणार आहेत, जेणेकरून तुम्हाला भक्ती भावाने श्रद्धेने जे तुम्ही काही पूजा फलप्राप्ती तुम्ही जी जी देवापुढे जी संकटं वगैरे तुम्ही जे देवापुढे मांडलेलं आहे की मला यातून बाहेर काढ, जी श्रद्धेने तुम्ही देवाची पूजा केलेली आहे त्यातून तुम्ही लवकरच बाहेर पडणार आहे. हे याचे संकेत आहेत की देवाने तुम्हाला ते संकेत दिलेले आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून मला नक्की सांगा आणि पुढे शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. खरंच खूप भाग्यवान आहेत अशी लोकं ज्यांच्या दिव्यामध्ये असे फूल येते. धन्यवाद.